पोलीस स्टेशनवरून यांना फोन केलेला आहे, पण ते अ, अजूनही तसंच करताय. चार दिवस आले की चार दिवस बंद.
दीड वाजता बरोबर बसलो ना, ह्याच गोष्टीसाठी बसलो आम्ही.
परवाच्या दिवशी हलवार तीन दिवस सोडला साहेब गाडी. लोक कणकवलीत बाजाराला येणारे असतात आणि शेवटची गाडी आहे ती.
बरोबर.
एवढी अक्षरशः लेडीज खूप रडतात आणि लहान मुलं शाळेतली जाणारे असत. रामगड श्रावण पासून त्या लोकांचे हाल किती होतात. आता ते कोण कंडक्टर आणि हे तुमचे लावतात ॲलोकेशन, ते अजिबात फोन उचलत नाही.
हा मोठा विषय आहे.
हा मोठा विषय आहे. त्याला उचलून येणार हा यांचे घर आहे की नाही, मी जरा एक बोलतो. मी पण एसटीत काम केलेलं आहे म्हणून यांच्या गावात आमचे ह्यांना माहिती आहे. हो, तर ह्या ठिकाणी ह्यांका बदली ना सांगली बिंगली पाठवा, म्हणजे ते मार खाऊन व्यवस्थित काम करतील. काय परिस्थिती आहे माहिती आहे? प्रवासी वाटेत असतो रामगडला, यांची गाडी अचानक रद्द करतात.
काय करायचं?
काय म्हणून करायचो? सत्तावीस तारखेला तुम्हाला हे निवेदन दिले साहेब, बघा यांची पोट पावती यांच्याकडे घेतली, कशाला लिहून स्टॅम्प मारून दिली मला सांगा, काय त्याचा अर्थ आहे?
बसा बघा साहेब, बसा.
होय.
काय अचानक रद्द काय करतात तुम्ही? काय चालवला? एकही काम धड नाही.
आता मी उत्तर देऊन सगळं
तुम्ही अजिबात फोन उचललेला नाही माझा.
मॅडम, काय काय प्रकार आहे हा?
फोन लाईट इथे रेंज नाही.
जाणून घ्यायचंय साहेब तुझ्या समोर आहे की ग्रुप ॲलोकेशन करून आज या आगाराचा काय फायदा होणार आहे आणि त्याच्यामुळे कर्मचाऱ्यांना काय दिलासा मिळणार आहे, हे यांना सगळ्यांना जाणून घ्यायचं.
हा हा ओके. ते ग्रुप अलोकेशन केल्यामुळं म्हणजे कसं होणार आहे सांगतो. हे जे आता सध्या अं, जे काय वाद निर्माण होतात की बाबा अं, मला कंटिन्यू लॉंग रूटमध्येच फिरवलं जाते, मला रिलीफ म्हणून एखादी ग्रामीणचा नाईट आउट लावला जात नाही, किंवा अं, ह्या मी ह्या भागातला आहे तर मला ह्या भागामध्ये ड्युटी लावली जात नाही, किंवा त्या दिवशी जो काय प्रकार झाला तर त्याच्यामध्ये ग्रुप अलोकेशन म्हणजे काय आहे की एक स्ट्रक्चर जर तयार असेल तर त्याच रोटेशनमध्ये सेवा जास्तीनुसार चालक वाहकांचे नंबर पब्लिश केले की त्याच रोटेशनमध्ये ती लागत राहणार. म्हणजे आज मला कळणार की मला दोन आठवड्यानंतर कोणती ड्युटी येणार आहे, किंवा लॉंग रूटमध्ये असेल तर ते महिन्याचा ग्रुप तर समजा आपण बनवलाय तर आज मी जर अक्कलकोटला जाणार तर बरोबर पुढच्या महिन्यात ह्या तारखेला मला अक्कलकोट ड्युटी लागणार आहे. ह्या पद्धतीनं ती इम्प्लिमेंटेशन होणार.
ऐका, ऐका, दोन मिनिटं साहेब.
Group allocation.
Group
Group allocation group allocation T nine नव्हे.
T nine नव्हे.
मग माहिती तुमच्याकडे नको आहे आम्हाला.
तुम्हाला नको ते.
तक्रार तुमच्याकडे कोणाची आहे?
हो, एक- एक- हो साहेब, हो साहेब, तुमच्या ड्युट्या किती आहे?
सिनियरची आहे की ज्युनियरची आहे?
तुमच्या
फुलफिल पाहिजे
टी नाईन आमचं बहात्तर संपतं.
ऐंशी. तुमच्याकडे ऐंशी ड्युटी ड्रायव्हर कंडक्टर लावण्यासाठी जे उपलब्धता चालक वाहक पाहिजे ती तुमच्याकडे आहे का?
नाही.
मग तुम्ही कसं करणार?
कसं लावणार?
नाही, जे रिक्त जिथं असणार का
कुठे रिक्त मग ते मग त्या वेंगुर्ल्याची भानगड झाली ना,
नाही, नाही,
तीच होणार आहे.
ती तुमच्याकडे होणार. त्याची बदली नाही त्या भानगड. कशाला ते तुम्ही नको ते नाटकं करताय, लोकांना
लोकांच्या
साहेब, याच्यासाठी फुलफिल पाहिजे असतं. फुलफिल नाही आहे तुमच्याकडे. फुलफिल जर नसेल ना, तुम्ही अलोकेशन नाही लावू शकत. अन्याय कोणावर होणार? जो एक माणूस आहे ना त्याच्यावरच जास्त दुट्या पडणार आहे. हे वेंगुर्लामध्ये सध्या ते चालू आहे. आज वेंगुर्ला आले, हैराण झाले आणि ते- ते अलोकेशन नको म्हणताय.
त्याच्यामधनं हे पण होईल की जे उशिरा वगैरे होतोय ना अलोकेशनला, ते उशिरा अजिबात होत
नाही नाही होत तसं नाही.
त्याचा तोटा एवढा होणार ना, तुमच्या उद्या तुमच्या उद्या ड्युट्या लावताना तुम्हाला एवढा प्रॉब्लेम होणार ना की कोण जायला बघणार नाही.
बारा वाजेपर्यंत सुद्धा allocation
साहेब, गणेश चतुर्थी उद्या तोंडावर आहे आणि हे ग्रुप ॲलोकेशन कार्ड घेऊन आले, ते सगळं चुकीचं आहे.
काही-
नियोजनाचा फटक्या बोलवणार.
गणेश चतुर्थी होईपर्यंत हा सगळ्या सीझन संपेपर्यंत काही करायचं नाही.
तेच की अजून अजून आपण त्याला काय स्ट्रक्चर बनवून त्याच्यावरती आपण सह्या सगळ्यांच्या मागवल्यात या पद्धतीने पब्लिश करून आणि त्याच्यानंतर मग आपण यांना काय सांगितलं की जे काय तीन संघटना आहेत हो, आणि जे काय आपल्याकडे तीन संघटना आहेत
दुसरी गोष्ट. नाही, तुम्ही publish केलं ते. एक मिनिट, पब्लिश केलं.
कधी पब्लिश केलं?
त्यांच्या अध्यक्ष सचिवांना आपण
कधी कधी केलं पब्लिश?
पब्लिश केल्यावर आता एक दीड महिना होऊन गेला साहेब.
घेऊन बसून
त्याच्यानंतर मी स्वतः येऊन भेटलोय.
आम्ही दोनदा सांगितलं रद्द करा म्हणून.
आपल्या आपल्या आपल्याबरोबर बैठक झाली त्यावेळी आपण काय ठरलं?
गेल्यावर काय काय झालं तेवढं सांगायला. तुम्ही होता त्या दिवशी? हा, काय काय झालं सांगा बघूया.
त्र्याहत्तर नंबर ड्युटीचा विषय, त्र्याहत्तर नंबर ड्युटीचा विषय.
हा त्र्याहत्तर नंबर वर त्यांना काहीतरी ते त्र्याहत्तर नंबरची ड्युटी त्यांनी मागितली होती आदल्या दिवशी
वर
हा
आणि त्यांना ती देवगड लावलेली काहीतरी आणि त्याच्यानंतर ना ती देवगड काय त्यांना दिली नाही.
हा, मग ते मला पुण्याला ड्युटी काय दिलीत नाही ते आमचं काय त्याशी देणं घेणं नाही.
हम्म हम्म
मुळात गाड्या त्या दिवशी जे सुटल्या नाही.
होय.
रुपेश, सुटले की नाही सुटले?
बरोबर. सहा गाड्या नाही.
हम्म.
सहा गाड्या सुटल्या नाहीत, मग ते त्याला जबाबदार कोण?
आम्ही दिलंय अं, वाहतूक निरीक्षक त्यांना जबाबदारी दिली. अलोकेशनचा प्रॉब्लेम झाला
तुमचा पगार कोणामुळे होतो? त्या गाड्या चालल्या तरच होतो ना, बरोबर ना?
प्रवासी हो बरोबर. हम्म.
प्रवाशांची सोय नाही केला तर कसं होणार?
बरोबर
मग ते करायचं कोणी? ते करायचं कोणी? तुम्हीच करायला पाहिजे ना.
बरोबर बरोबर आमच्याकडेच असतं.
मग ते काय करत नाही?
नाही पब्लिश
आता तुमचं हे अलोकेशन किती वाजता लावता तुम्ही?
साधारणतः सहा सात पर्यंत पब्लिश होते.
काय एवढं का लेट?
थोडस जुळवणी वगैरे कर्मचारी शॉर्टेजमुळं शॉर्टेज.
का जुळवणी? दररोज तुम्ही दररोज जर ठरव दररोज आज ठरवलं असं की बाबा आज बाबा एका एक टायमिंग ठरवूया, त्या टायमिंगला लावूया, सगळ्यांना शिस्त लावूया.
हा हम्म. चार संध्याकाळी चार.
शिस्त एका शिस्त कर्मचाऱ्यांनी शिस्त तोडणे त्याची बाजू घ्यायला मी बसणार नाही.
हा हा बरोबर.
आमची संघटना कर्मचाऱ्याने चुकीचं काम केलं त्याची बाजू घ्यायला येणार नाही. मग तुम्ही पाच वाजता लावा ना सगळ्यांचा ॲलोकेशन.
हम्म.
पाच वाजता लावा, चार वाजता सोडा, मी म्हणतो पाच वाजता लावा.
चार पर्यंत सूचना आहेत माझ्या, पाच पर्यंत काय नाही.
एक तास तुम्हाला बोनस देतो, पाच वाजता लावा. म्हणजे पाच वाजता लागल्यानंतर दुसऱ्या दिवशी कुठेच प्रॉब्लेम येणार नाही.
शंभर
हा, उद्यापासून लागेल, उद्यापासून की परवापासून?
परवापासून सांगतो, उद्या सूचना देतो त्यांना, पण पाच सात वाजेपर्यंत करून टाका.
सूचना म्हणण्यापेक्षा जर कोण एलिगेशन लावतोय त्याने त्या सूचनाची अंमलबजावणी केली नाही टायमिंगवर, तर त्याच्या पुढच्या दोन दिवसात त्याच्यावर कारवाई केली पाहिजे.
हम्म. हम्म हम्म
कोणी असतो, माझ्याकडे दिला असता तुम्ही एलिगेशन लावायला, तुम्ही टायमिंगवर लावत नसेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हम्म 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 बरोबर.
काय बरोबर असेल ना?
हम्म.
दुसरं
आणि आता काय जे स्टेटमेंट करताय ना साहेब, ते फुल बिल फायनल करा.
हा हा
त्या दिवशी सारखं नको, एकदा केलं आणि परत संध्याकाळी तेच झालं असं नको.
नाही ना, आता असं होणार नाही.
हा,
बघा काय होईल, जे काय ठरवताय ते स्पष्ट ठरवा.
नाही, पाच वाजेपर्यंत अलोकेशनला काय
सहा नकोच मग आता साहेब, पाच म्हणतात तर सहा नको, मग पाचच.
साहेब तुम्ही त्या दिवशी सांगितलं पण, आणि पुन्हा आम्ही गेलो संध्याकाळी सहा वाजता, पुन्हा तेच झालं ना. तुम्ही इथे दीड वाजता दोन वाजता तुम्ही एक कन्फर्म केलं आणि पुन्हा सहा वाजता आहे ते एरे माझ्या मागल्या, असं करणार
हम्म हम्म
तो साहेब विषय क्लिअर नाही झाला.
आम्ही प्रत्येक वेळी यायचं की काय?
त्या दिवशी तर तो विषय क्लिअर नाही झालाय, कारण त्या चालकाला तिथे उतरवून घ्यायला पाहिजे होतं.
हा
लक्षात घ्या, उतरवून घेतलं नाही, तो कंटिन्यू ड्युटी
ते उठून घेतलं नाही.
साहेब.
करत होता.
टायमिंग तुमचा डिस्टर्ब झाला साहेब, तर तुम्ही पावणे दहा वाजता जाऊन काय करणार सर?
बरोबर. नाही, आमची मिटिंग संपल्यानंतर गेलो असं त्यांना सांगितलं.
मीटिंग दहा वाजेपर्यंत
हो,
नाही नाही साहेब, मीटिंग मध्ये दहा वेळा आम्ही सांगितलं आमच्या गाड्या घेऊन आम्ही तिथपर्यंत तुम्हाला घेऊन जातो, पण एकदा फ्रेश व्हायला चला, तुम्हाला जमत नाही तर तुमच्या खालचं कोण असेल, हेच शब्द होते ना आमचे. मग तुम्ही जातो बघतो पाठवतो हेच विषय होते, याच्या बाहेर तुमचे विषय कुठे नव्हते साहेब. सहा गाड्या रद्द झाल्या त्या दिवशी, लोक रिक्षा विक्षा जे पकडून गावातून लोकांना बोलून ते माणसं गेली. आम्ही पण काही माणसांना नेऊन सोडलं साहेब, एवढ्या विषय आम्ही केले.
नुकसानीला जबाबदार हे पण आम्ही तुम्हाला म्हटलं होतं, तुम्ही कारवाई करा म्हणून.
हे चुकीचं वापरू नका. पावणे दहाचा अर्थ म्हणजे तुम्ही लक्षात घ्या काय विषय होतो. लोक किती वाजता घरी जाणार, एखाद्याच्या घरात आजार आजारी माणूस असेल त्याला औषध पाणी काय, जाग्यावर माणूस असतात पॅरालाइज वगैरे झालेले, त्यांना काय होणार? कोणतरी असं पण म्हणेल ना, आणि त्यावेळी लोकांची एखाद्याची बॅटरी लो झालेली असेल, स्विच ऑफ झाला फोन, घरातले नाही काळजी करणार का? माझा मुलगा कुठे झाला, कोणी येणार कुठे गेला, घरामध्ये किती धावपळ होणार, ही पण गोष्ट आहे.
विद्यार्थी असतील, कोणते बाकीचे वयस्कर माणसं असतील, त्यांची काय व्यवस्था?
मग कशामुळे झाली साहेब? एका चुकीमुळे काही यंत्रणा जे नको ते मागसून पिक्चरच्या मागून जे काय तिथे हलवतायत ना त्या गोष्टीमुळे हे विषय होतोय.
पडद्याआड पडद्याआड.
आम्ही आम्ही सुरुवातीला साहेब काय सांगितलं यांना, कुठच्याच संघटनेचं इथे राजकारण तुम्ही आणू नका, तुम्ही जे नियमाप्रमाणे आहात ते चला, आम्हाला आमचा जर चुकत असेल त्याला पण तुम्ही पाठीशी घालू नका असं बोललेलो ना साहेब.
तुम्हाला तेही सांगितलं की हस्तक्षेप कोण करते ना ते सांगा म्हणून.
मग का होतंय असं? त्याच्यानंतर तुम्ही सांगितलं दोन दिवसात कारवाई करतो, काय झाली कारवाई?
आणि त्याच्यावर ते सांगतो तुम्हाला नाव कोणाचं आहे ते पण कळले ना, कोणाला तुमचं नाव माहिती आहे ना, कोण हस्तक्षेप करतंय ते, हे तुम्हाला सांगितलं, तुमच्याच वरिष्ठांनी सांगितलं जेव्हा केलं तेव्हा.
हे पण समजायला पाहिजे ना आम्हाला पण.
मग त्याच्यावर तुम्ही काय कारवाई केली त्याच्यानंतर?
साहेब त्यानंतर आम्ही त्या महिला जे हे करत.
ती संघर्ष समितीने आज कुडाळ आगार प्रमुखांना घेराव घातलाय. काय मुख्य कारण होती या संदर्भात?
साहेब, काय माहिती आहे, कर्मचाऱ्यांच्या दैनंदिन ज्या या ठिकाणी असणाऱ्या अडचणी आहेत त्याबाबत वारंवार आमच्या संघटनेच्या माध्यमातून विभाग नियंत्रकांशी, आगार व्यवस्थापकांशी टप्प्याटप्प्याने आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. सदर पत्रव्यवहाराला केराची टोपली दाखवली असल्या कारणाने आज आम्हाला विभागीय अध्यक्ष संदेशजी गोट्या सावंत साहेब यांना या आगारात आणणं भाग पडलं आहे आणि त्यांच्या समक्ष आमचे पाचच विषय आज प्रामुख्याने आगार व्यवस्थापकांनी निर्णयही सुद्धा लावलेले आहेत. आणि दुसरी मुद् महत्त्वाचा मुद्दा सांगायचा म्हणजे काय, भविष्यामध्ये आता एक महिन्यावर आपली गणेश चतुर्थीचा मोठा सण आपला येऊन टेपलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आज आगाराची जी परिस्थिती आहे, सीएनजी गाड्या इथे आणल्यामुळे, स्वतःचं सीएनजी रिफिल पंप नसल्यामुळे आज गाड्या दीड दोन तेरा चौदा किलोमीटरवर जात आहेत धारापला भरायला. त्यामुळे पर्यायाने जी काय आपण एस टीची सेवा सामान्य सामान्य जनतेला देत असतो त्या जनतेला त्या सेवेचा लाभ वेळेत मिळायला पाहिजे, तो मिळत नाही आहे निव्वळ फक्त सीएनजी व्हेकल्समुळे. आणि या सीएनजीमुळे भविष्यात सुद्धा गणेश चतुर्थीच्या कालावधीमध्ये सुद्धा अतोनात हाल होणार आहेत याचा सुतोवाच या प्रशासनाला आपण देण्यासाठी इथे साहेबांच्या माध्यमातून आलो होतो.
काय प्रमुख मागण्या होत्या तुमच्या?
साहेब, आमच्या प्रमुख मागण्या एवढ्याच आहेत की दैनंदिन जे कामकाज आहे, जे टी नाईन ॲलोकेशन म्हणतो आपण किंवा लोकांचं जे काही ड्युटी ॲलोकेशन असतं त्या ड्युटी ॲलोकेशन प्रमाणे त्या ॲलोकेशन वेळेत लागावं. जसं एस टीच्या महामंडळाच्या परिपत्रकीय सूचनेप्रमाणे असं आहे की आगारातली पहिली ड्युटी संपेपर्यंत ते ॲलोकेशन जाताना त्या माणसाला बघून जायला जायचं आहे. पण आज परिस्थिती अशी आहे की संध्याकाळी सात वाजता आठ वाजता अशा परिस्थितीमध्ये ॲलोकेशन फ्लॅश होतं व्हॉट्सअप ग्रुपद्वारे. आज परिस्थिती जिल्ह्यातली आपल्याला माहिती आहे की तीव्र पर्जन्यवृष्टी आहे, अतिदुर्गम भागातले कर्मचारी आहेत, त्यांच्याकडे नेटवर्कची सुद्धा काही भागांमध्ये व्यवस्था नाही आहे. मग त्या माणसाने सकाळी पाचच्या ड्युटीला कसं काय यायचं? त्याला ॲलोकेशन रात्री आठ वाजेपर्यंत तो बघू तर शकत नाही, तो दुसऱ्या बाहेरच्या गावात जाऊन नेटवर्कमध्ये बसणार का आठ वाजेपर्यंत? म्हणजे त्याला कुठेतरी सामान्य कर्मचाऱ्याला वेठीस धरलं जातंय, जेणेकरून महामंडळ म्हणतं ना की त्याची नऊ तास विश्रांती झाल्यानंतर त्याला ड्युटी द्यायची आहे, त्याची नऊ तास विश्रांतीतले पाच तास फक्त उद्या मला काय ड्युटी असेल याच्यातच निघून जात आहेत साहेब. आणि हा त्याच्यावरचा घोर अन्याय. त्या दृष्टिकोनातून साहेबांशी चर्चा झालेली आहे आणि साहेबांनी त्याच्यावर पर्यवेक्षकीय अधिकाऱ्यांना सुद्धा सूचना देऊन ते दुपारी चार वाजेपर्यंत प्रसारित करण्याचे आदेश दिलेले आहेत.